महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुमारे तीन वर्षापासून प्रलंबित आहेत. या निवडणुका मार्च दोन हजार पासून रखडल्या असून त्यामागील मुख्य कारण म्हणजे ओबीसी इतर मागासवर्गीय समाजाच्या राजकीय आरक्षणासंदर्भातील न्यायालयीन प्रक्रिया. सर्वोच्च न्यायालयात या संदर्भातील याचिकावर सुनावणी सुरू असल्याने या निवडणुका झालेल्या नाहीत. मात्र आता चार महिन्यात या निवडणुका घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. त्यामुळे राजकारणात असणाऱ्या पदाधिकाऱ्यांसाठी ही आनंद वार्ता असल्याचे मानले जात आहे.
आणि मग सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की ठीक आहे, ह्या रखडलेल्या निवडणुका चार महिन्यामध्ये घ्या, परंतु ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना पूर्वीसारखं म्हणजे भाटिया कमिशनच्या अगोदर दोन हजार बावीस मध्ये जे आरक्षण होतं त्याप्रमाणे ते आरक्षण द्या, असं असा आदेश हा सुप्रीम कोर्टाने दिला. त्यामुळे आम्हाला आमचा आनंद द्विगुणित आहे. एक तर निवडणुका होणार तो आनंद, आणि आमचं आरक्षण आम्हाला जे आहे आमचं सत्तावीस टक्के आरक्षण ते आम्हाला परत मिळणार.
की महाराष्ट्रामध्ये आज पाच वर्षांपेक्षा अनेक प्रकरणांमध्ये प्रशासक जे आहेत तर ते कार्यरत आहेत. जे राज्य घटनेची आपली जी मूळ तरतूद आहे की लोकप्रतिनिधींनी सर्व लोकल बॉडीज चालवाव्यात, त्याच्या हे विपरीत आहे. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा अशी पृच्छा केली की तुमच्या कॉर्पोरेशनमध्ये तर Aurangabad, नवी Mumbai इथे पाच वर्षांपेक्षा अधिक काळापेक्षा जास्त कार्यकाळ हा प्रशासकांचा आहे. सर्वोच्च न्यायालयाने असंही सांगितलं की बऱ्याचशा आम्हाला आमच्या समोर अशा केसेस आल्यात, इलिगॅलिटीज आलेल्या आहेत, त्यामुळे लोकनियुक्त जे आहेत तर ते प्रतिनिधी ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर असणं आवश्यक आहे. त्यानंतर सर्व पक्षांनी सर्वोच्च न्यायालयाने विचारलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचा विरोध आहे का, तर सर्व पक्षांनी आज असं सांगितलं की इलेक्शन्स घेण्याला कोणाचाही विरोध नाही, फक्त लवकरात लवकर व्हाव्यात आणि या राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमाने व्हाव्यात, कारण राज्य सरकारने त्यांचे अधिकार काढून घेतलेले आहेत. तर सर्वोच्च न्यायालयाने आज सर्व बाजूंचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यामध्ये एक मुख्य मुद्दा जो ओबीसी आरक्षण.
सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो आणि आम्ही निवडणूक आयोगाला विनंती करणार आहोत की निवडणूक आयोगाने तात्काळ या संदर्भात सगळी तयारी करावी. एक अजून महत्वाची गोष्ट आहे की निवडणूक आयोगाने एक अजून आमची मागणी जी आहे ती मान्य केलेली आहे.